विठुरायांचे भक्त, ज्यांना भक्त शिरोमणी म्हणून संबोधले जाते, असे संत नामदेव आषाढ वद्य त्रयोदशीला पंढरपुरामध्ये विठ्ठलचरणी विलीन झाले. संतांची मांदियाळी ह्या माझ्या पुस्तकामध्ये पान क्रमांक तेवीसवर असलेली ही संत नामदेवांवरील रचना. विठू पायी भक्ती विठू ध्यानी मनी, भक्त शिरोमणी नामदेव. गजर विठूचा भजनी कीर्तनी, चाले आळवणी सदोदित. प्रसाद भक्षिण्या पांडुरंग आले, प्रेमे सेवियेले नैवेद्यासी. श्वानासाठी धावे घेऊनिया घृत, ऐसे थोर संत नामदेव. औंढ्याचे मंदिर आले पश्चिमेला, भेटण्या भक्ताला नागनाथ. विसोबा खेचर गुरु त्यांसी केले, त्यांनी घडविले नामदेवा. भागवत धर्म पंजाबात नेला, महिमा बोधिला सकलांसी. पंढरपुरात विठ्ठल मंदिरी, पहिली पायरी नामांची हो. आषाढ मासाची वद्य त्रयोदशी, गेले विठुपाशी नामदेव, गेले विठुपाशी नामदेव. नामदेवांच्या ठाई दृढ विठ्ठल भक्ती भरलेली होती. संत नामदेवांना भक्त शिरोमणी म्हणून संबोधतात. बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास हा त्यांचा कार्यकाळ. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी भागवत धर्माच्या पताका पंजाबात नेल्या. संत विसोबा खेचर हे नामदेवांचे गुरु. लहानग्या नामदेवांनी देवापुढे ठेवलेल्या प्रसादाचे भक्षण स्वयं पांडुरंगांनी केले. एकदा कुत्र्याने पोळी पळवली आणि तो पळू लागला. तेव्हा ती पोळी कुत्र्याला कोरडीच खायला लागू नये म्हणून नामदेव त्याच्या पाठी तुपाची वाटी घेऊन पळू लागले. औंढा नागनाथ यांनी नामदेवांना दर्शन देण्यासाठी मंदिर पश्चिमाभिमुख फिरवले. अशा अनेक अद्भुत कथा. भागवत भक्तांची व साधू संतांची चरणधूळ मिळावी म्हणून विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी पहिल्या पायरीचा दगड होण्यात नामदेवांनी धन्यता मानली. नामदेवांनी व्रजभाषेत देखील कवने केलेली आहेत. कीर्तनांतून ज्ञानदीप लावू जगी हे त्यांचे ध्येय होते. आषाढ वद्य त्रयोदशी या दिवशी पंढरपुरामध्ये ते विठ्ठल चरणी विलीन झाले. पांडुरंग हरी पांडुरंग हरी.